Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आणि सोमवार हा दिवस शंकर महादेवांना समर्पित आहे. शंकराला भोलेनाथ असे म्हणतात. शंकर हे स्वभावाने तापट असले तरी भोळे आहेत. शंकर भक्तावर लगेच प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना लगेच वरदान आशीर्वाद देतात. म्हणून शंकरांची भक्ती ही लवकर फळाला येते. शंकरांची उपासना ही प्रामुख्याने मनशांती, मानसिक आरोग्यासाठी केली जाते. शिवाने नाग, चंद्र आणि गंगा या थंड गोष्टी धारण केल्या आहेत. आपल्या प्रकृतीला, मनस्वास्थ्याला थंडावा, गारवा येण्यासाठी शंकराची उपासनाही करावी. आपल्या जीवनात सुख समृद्धी यावे यासाठी शंकराचे नामस्मरण करावे. तर स्वामी भक्तांनो, आज आपण शंकर महादेव भोलेनाथांचा असा एक प्रभावी, चमत्कारिक, शक्तिशाली मंत्र पाहणार आहे. हा मंत्र खूप पवित्र आहे. या मंत्राचे नामस्मरण आज आपल्याला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचे आहे. शिवशंकर महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला आजच्या दिवसातील फक्त पाच मिनिटेही काढायची आहेत आणि हा मंत्र ऐकायचा आहे. हा मंत्र ऐकल्याने शिवशंकर भोलेनाथ आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपाने दर्शन हे देतीलच. हे दर्शन फक्त आपल्याला ओळखाय शिकलं पाहिजे आहे. चला तर मग स्वामी भक्तांनो, आपण हा पवित्र मंत्राचे नामस्मरण करूया. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. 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 ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ॐ नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः.
ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो शंकराय महेश्वराय महादेवाय नमः. ओम नमो.